हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आज आपण एक नवीन रेसिपी पाहूया. तर इथे मी दोन मध्यम साईजचे कांदे आणि एक असा मध्यम साईजचा बटाटा पातळ स्लाईसमध्ये चिरून घेतलेला आहे. पाहू शकता, बटाट्याची साल काढून असं छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यात भरपूर अशी कोथिंबीर घातली, म्हणजे अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही कोथिंबीरऐवजी इथे पालक किंवा मेथी असेल तर ते पण चिरून घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालूया, हिरवी मिरची घालूया, बारीक चिरलेली हिरवी मिरची पण घातलेली आहे मी. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे, छोटा पाव चमचा. आणि आता पाहू शकता तुम्ही, आता बेसन घेतलेलं आहे. तर इथे मी पाहू शकता तुम्ही 5 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि वाटीने घेतलं तर तुम्ही एक वाटी मध्यम साईजची वाटी घेऊ शकता, एक वाटी, किंवा हा पोहे खायचा चमचा आहे त्याने 5 चमचे बेसन घेतलेलं आहे, भरून असं घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला लगेचच कांदा भजी करायचे असतील, हे म्हणजे कांदा बटाटा भजी करायचे असतील, तर तुम्ही थोडंसं पाणी घालून एक अर्धी वाटीपेक्षाही कमी पाणी घाला किंवा 2-3 चमचे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही काय करा, ह्याच्यामध्ये असंच मिक्स करून पाणी न घालता झाकून ठेवा 10 ते 15 मिनटं. तर त्याचं पाणी सुटलं जातं ना, त्या पाण्याच्या ह्याच्यामध्येच म्हणजे पाणी घालायची गरज लागत नाही आणि खूप छान होतात भजी कुरकुरीत असे. सोडा अजिबात वापरला नाही, पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे, मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि लगेचच मी भजी करायला घेतलेले आहेत. हे घरचं बेसन पीठ आहे. तर इतके छान टेस्टी भजी लागतात ना, मस्त असे चहाबरोबर खाऊ शकता तुम्ही. तर खूप असे मस्त कांदा आणि बटाट्याची मिक्स भजी असे बनवू शकता तुम्ही. तर खूप छान टेस्टी असे आपले भजी पटकन रेडी होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. नॉर्मल आपण कांद्याची भजी तर नेहमीच खातो, पण असे जर तुम्ही कांदा बटाटे भजी जर केले आणि तर असे खूप छान चहाबरोबर स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. तर पाहू शकता अजिबात तिखट होत नाहीत आणि मस्त असे. तर चला आता आपण हे तळून घेऊया आणि पाहू शकता तुम्ही मस्त कलर असा आलेला आहे. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त असे ही कांदा बटाट्याची भजी मी पाहू शकता तुम्ही किती छान असे कुरकुरीत असे मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेले आहे. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही खायचा सोडा थोडासा घालू शकता, पण इथे मी सोडा अजिबात नाही वापरलेला. तर इतके मस्त असे कुरकुरीत झाले होते.